अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कृपासिंधू रहस्यगाथा या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, सकाळी उगवणारा सूर्य जर एका दिवसासाठीही थांबला तर काय होईल कल्पना करा. पाणी आटेल, अन्न संपेल, श्वास घेणंही कठीण होईल. आणि म्हणूनच वेद म्हणतात, सूर्य हा संपूर्ण जगाचा आत्मा आहे. आजच्या या पवित्र रथसप्तमीच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत सूर्यदेवांचा परिवार, रथसप्तमीचे रहस्य, पुत्रप्राप्तीचं व्रत, दूध का उतू जाऊ द्यायचं आणि अशी माहिती जी कदाचित तुम्हाला आजवर कोणी सांगितली नसेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आहे एक अशी सूर्यनारायणाची कहाणी जी तुमचं मन बदलवून टाकेल. मंडळी, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो केवळ विषय नाही किंवा तो केवळ सण नाही, तो विषय आहे जीवनाचा, ऊर्जाचा, आरोग्याचा आणि श्रद्धेचा. तो विषय आहे रथसप्तमी आणि सूर्यनारायणाचा महिमा. सकाळी जेव्हा पहिला सूर्यकिरण पृथ्वीवर पडतो तेव्हा झाडे जागी होतात, पक्षी किलबिल करतात, फुले उमलतात आणि आपले जीवन सुरू होते. म्हणजेच संपूर्ण सृष्टीचा श्वास म्हणजे सूर्य. म्हणूनच वेदांमध्ये म्हटले आहे, सूर्य आत्मा जगतस्थो. सूर्य म्हणजे संपूर्ण जगाचा आत्मा. आज आपण जाणून घेणार आहोत सूर्यदेवाचा परिवार, रथसप्तमीचे महत्त्व, PauranikKatha, व्रताचे फल, खीर व दूध उतू देण्यामागील रहस्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, सप्तधान्ये, रुईची पाने आणि शेवटी सूर्यनारायणाची दिव्य कहाणी. मंडळी, सूर्यदेव हे केवळ ग्रह नाहीत, ते आहेत देवतांचेही देव. त्यांचा जन्म महर्षी कश्यप आणि आदिती यांच्या पोटी झाला, म्हणूनच त्यांना आदित्य असेही म्हणतात. सूर्यदेवाची पत्नी होती संज्ञा, जी विश्वकर्म्याची कन्या होती. पण सूर्याचे तेज इतके प्रखर होते की संज्ञेला ते सहन होत नव्हते. म्हणून संज्ञेने आपली सावली निर्माण केली, छायादेवी, आणि स्वतः तपश्चर्येसाठी वनात निघून गेले. संज्ञेपासून सूर्यदेवांना तीन अपत्ये झाली. यमराज धर्माचे अधिपती, यमुना पवित्र नदी, वैवस्वत मनु मानवजातीचे आद्य पुरुष आणि छायेकडून झाली ती शनिदेव कर्मफलदाता, तपती पवित्र नदी, सावर्णी मनु भविष्यकालीन मनु. नंतर संज्ञा परत आली आणि तिला जन्म झाले ते अश्विनी कुमार आणि देवांचे वैद्य. म्हणजे विचार करा मंडळी, यम, शनी, यमुना, अश्विन कुमार हे सर्व सूर्यदेवाचेच संतान आहेत. सूर्य म्हणजे संपूर्ण विश्वाचे पिता. मंडळी, रथसप्तमीचे महत्त्व. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमी ही तिथी म्हणजे रथसप्तमी. शास्त्र सांगते की हा दिवस म्हणजे सूर्यदेवांचा जन्मदिन, सूर्य जयंती, ऊर्जेचा पुनर्जन्म. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्याच्या रथातून उत्तरायण प्रवास सुरू करतात. हे 7 घोडे म्हणजे 7 रंग, 7 चक्र, 7 धातू, 7 लोक, 7 वार, 7 ऋषी आणि 7 शक्ती. म्हणजे रथसप्तमी शरीर, मन आणि आत्मा शुद्ध करणारा हा दिव्य दिवस. या दिवशी केलेली पूजा पाप नष्ट करते, दारिद्र्य दूर करते, आरोग्य देते, सौभाग्य देते, तेज वाढवते आणि आयुष्य वाढवते.
मंडळी, पूर्वी एक राजा होऊन गेला, राजा यशोवर्मा. धर्मनिष्ठ, दानशूर, पण अपत्य नव्हते. त्याचे दुःख असह्य होते. एकदा नारद मुनी आले. राजाने आपली वेदना त्यांना सांगितली. नारद म्हणाले, राजा, रथसप्तमीचे व्रत श्रद्धेने कर. राजाने सूर्योदयापूर्वी स्नान केले, डोक्यावर 7 रुईची पाने ठेवली, सूर्याला अर्घ्य दिले, खीर केली, दान केला आणि काही काळातच राणी गर्भवती झाली. राजाला तेजस्वी पुत्र प्राप्त झाला. म्हणूनच हे व्रत पुत्रप्राप्तीचे, सौभाग्याचे आणि इच्छापूर्तीचे व्रत मानले जाते. मंडळी, हे व्रत कोणासाठी आहे? तर हे व्रत स्त्रियांसाठी आहे, सौभाग्य प्राप्तीसाठी, दाम्पत्यासाठी आहेत अपत्य प्राप्तीसाठी, विद्यार्थ्यांसाठी आहे बुद्धिप्राप्तीसाठी, गरिबासाठी आहे धनप्राप्तीसाठी, आजारी व्यक्तीसाठी आहेत आरोग्य प्राप्तीसाठी आणि प्रत्येक भक्तासाठी आहे पुण्यप्राप्तीसाठी. सूर्य कोणताही भेद करत नाही, त्यांची कृपा सर्वांवर समान असते. मंडळी, रथसप्तमीला अंगणात चूल पेटवून दुधाची खीर करतात आणि मुद्दाम दूध उतू जाऊ देतात. का? तर धार्मिक अर्थाने दूध उतू जाणे म्हणजे समृद्धी, लक्ष्मीचा प्रवेश, घरात सुख शांती. वैज्ञानिक अर्थाने सूर्यप्रकाशात दूध गरम केल्याने त्यातील पोषक तत्वे सक्रिय होतात, व्हिटॅमिन डी मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. म्हणजेच आपल्या परंपरेमागे विज्ञान आहे. मंडळी, रथसप्तमीच्या या काळात सूर्य उत्तरायणात शक्तिशाली होतो. सकाळचा सूर्यप्रकाश शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतो. व्हिटॅमिन डी मिळते, डिप्रेशन कमी होते, इम्युनिटी वाढते. आज विज्ञान जे सांगते ते आपले ऋषीमुनी हजारो वर्षांपूर्वी परंपरेतून शिकवून गेले. मंडळी, सप्तधान्य हे गहू, तांदूळ, मूग, हरभरा, ज्वारी, बाजरी, तीळ हे अन्न समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर रुईची 7 पाने हे 7 चक्राचे शुद्धीकरण, 7 दोषांचा नाश आणि शरीर, मन, आत्मा शुद्ध होण्यासाठी मानले जाते. मंडळी, सूर्य म्हणजे फक्त देव नाही, सूर्य म्हणजे जीवन. सूर्य नसता तर अन्न नसते, पाणी नसते, हवा नसते, जीवन नसते. सकाळी सूर्य उगवतो आणि संपूर्ण जगाला सांगतो, उठा, नव्याने सुरुवात करा, प्रकाश पसरवा. म्हणूनच आपण म्हणतो, ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः. मंडळी, रथसप्तमी हा सण नाही, तो आहे ऊर्जेचा उत्सव, आरोग्याचा मंत्र, श्रद्धा आणि विज्ञानाचा संगम आणि सूर्याशी जोडलेली आध्यात्मिक शक्ती. जर आपण श्रद्धेने हा दिवस पाळला तर सूर्यदेव नक्कीच आपल्यावर कृपा करतात. मंडळी, सूर्य दररोज काही मागत नाही, तो फक्त देत राहतो, प्रकाश, ऊर्जा, जीवन. जर आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, जर तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या भक्तिमय परिवारात सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ॐ सूर्याय नमः, कारण तुमचा एक छोटासा शब्दसुद्धा.